विस्तारित बातमीपत्रात आपलं स्वागत. उस्मानाबाद लोकसभेसाठी आमदार राणा पाटील आणि ओमराजे यांच्यात लढत होणार आहे. उस्मानाबाद लोकसभेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर यांच्या नावाची तर राष्ट्रवादीकडून आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांचा पत्ता कट करण्यात आला आहे, तर राष्ट्रवादीच्या संभाव्य उमेदवारांच्या शर्यतीत अर्चना पाटील याही फेल झाले आहेत. डॉक्टर पाटील आणि राजे निंबाळकर परिवारातील सत्ता संघर्ष महाराष्ट्राला परिचित असून आमदार राणा आणि ओमराजे लोकसभेच्या आखाड्यात आमने सामने आल्यामुळे लोकसभा निवडणुकीत काट्याची टक्कर पाहायला मिळणार आहे. दरम्यान दस्तरखुद शरद पवार यांनी बारामती येथील कार्यक्रमात उस्मानाबाद लोकसभेच्या राष्ट्रवादी उमेदवारांची अधिकृत घोषणा केली. असं असलं तरी देखील पवारांचे सवंगडी असलेल्या डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी उमेदवारी अर्ज घेण्याचा सपाटा चालूच ठेवला आहे. खासदार रवींद्र गायकवाड यांना उमेदवारी न दिल्याने नाराज झालेल्या खासदारांच्या समर्थकांनी उमरगा येथे तातडीची बैठक बोलावलेली असून या बैठकीत काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला घराणेशाही तर शिवसेनेला बंडखोरी शमविण्याचं आव्हान या निवडणुकीत असणार आहे. उस्मानाबाद लोकसभेच्या उमेदवारांची घोषणा झाल्यानंतर आमदार राणा आणि ओमराजे समर्थकांनी फटाके फोडून घोषणाबाजी करीत जल्लोष साजरा केला. पद्मसिंहाचा छावा तर शिवसेनेचा वाघ असं युद्ध सोशल मीडियावर पाहायला मिळालं. निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात होण्यापूर्वीच सोशल मीडियावर दोन्ही गटाच्या समर्थकांनी प्रचाराबरोबरच आरोप प्रत्यारोपाच्या युद्धाला सुरुवात करून निवडणुकीचा बिगुल वाजविला आहे. ओमराजे यांच्या उमेदवारीमुळे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं, तर खासदार गायकवाडऐवजी ओमराजे यांना उमेदवारी दिल्याने राष्ट्रवादीच्या गोटात चिंतेचं वातावरण दिसून आलं. मोदीसाठी भाजप शिवसेनेसाठी कंबर कसणार असली तरी काँग्रेस मात्र राष्ट्रवादीला परंपरेनुसार हात दाखविणार असल्याचीच या निमित्ताने चर्चा आहे.
2019च्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने आमदार राणा जगजितसिंग पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे, तर शिवसेनेच्या वतीनं ओमराजे निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. या निवडणुकीमध्ये तेरणा कारखाना कितपत चालतो यावर ओमराजे निंबाळकरची यशस्वीतता अवलंबून आहे. या निवडणुकीत जर मोदी फॅक्टर चालला तरच ओमराजे निंबाळकर यांचं यश निश्चित मानलं जाईल. विशेष सांगायची बाब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जे जाहीर झालेले उमेदवार आहेत राणा जगजितसिंग पाटील यांनी आपल्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी चांगला असा प्रभाव दाखवून दिलेला आहे. वेळोवेळी त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न उचललेले आहेत. त्यामुळं या निवडणुकीत राणा जगजितसिंग पाटील प्रभावी ठरतील असं जरी वाटत असलं तरी मोदी फॅक्टर कितपत चालतो यावर या निवडणुकीचं यश मानलं जाईल.